फक्त मराठी, फक्त मराठी.
आक्कदा, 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 नका एवढी चिंता करू. आपण कधीही कुणाचं वाईट केलेलं नाहीये. मला खात्री आहे चित्रा यातनं नक्की बरी होईल.
आमचं बोलणं खूपच मनाला लावून घेतलं पोरीने. सावित्री, यातून तिला बाहेर काढणं आपलीच जबाबदारी आहे.
सतत हसत खेळत असणारी, सगळ्यांना जीव लावणारी ही पोर, कोण तिच्या जीवावर उठले कुणास ठाऊक.
आता तुम्हीच तिची काळजी घ्या. तिच्याबरोबर वेताळाच्या माळावर जा. तुमच्या राहण्या खाण्याची सोय होईल. सोबत मास्तर असतील आणि सज्जनही असेल.
आक्कदा, पण देवीचा गोंधळ जवळ येऊन ठेपलाय. कोण करणार देवाचं सगळं? एकट्या पौर्णिमेला झेपेल?
सावित्री, देवीनीच हा प्रसंग निर्माण केलाय, तीच आपल्याला यातून पार पाडण्याचं बळ देईल. मनोभावे सेवा केली आपण देवीची कायम, पण चित्राच्या बाबतीत हयगय केली तर तिच्या जीवावर बेतेल.
काय?
अरे मेल्या हळू. मी काय विचारते, त्या चित्राला खरंच भूताने झपाटलंय का मेली नाटक करते?
काय?
अरे अक्का तर बडबडले ना तिला, म्हणून मेली नाटक करत असेल का?
अगं हे आई, पॉज घे ना जरा, पॉज.
कसला पॉज?
अगं एका नाटकवाल्याची आई आहेस, तुला पॉज माहिती नाही? काय माहिती आहे का, आमच्या नाटकामध्ये की नाही पॉजला खूप महत्व असतं. दोन वाक्यांच्या मध्ये असं थांबत थांबत बोललो ना की त्याला कसा वेगळा अर्थ प्राप्त होतो. तुला कळतोय का माझ्या बोलण्याचा अर्थ?
मला कळेल असं काय ते बोल ना.
अगं पॉज घेऊन बोल ना आई, पॉज घेऊन बोल, म्हणजे असं कळलं पाहिजे सुटसुट. मला पण बोलायचा चान्स दे, कळतंय का तुला? पॉज.
मेल्या चुलीत घाल तुझा पॉज. काय झालं ते सांग.
अगं हळू हळू बोल असं सांगतोय मी तुला.
बरं बरं बरं, चित्राला खरंच भूताने झपाटलंय?
हो.
काय माहितीये का, ती चित्रा आहे ना, तिला खरंच झपटलंय भूतानी. ती ना अशी एकटक बघत राहते.
आक्कदा पौर्णिमा कसं करेल सगळं मला खरंच कळत नाहीये. बाळाला सांभाळेल का सारेगमकडे बघेल का पूजेच्या कामात लक्ष देईल, काय काय करेल एकटी? तशा वंसा आहेत तिच्या मदतीला.
अहो भागीरथी, देवाच्या कामात मदत करू शकणार नाहीत हे मानतो आम्ही, पण इतर कामात तर त्यांची मदत होईलच ना इकडे.
पण
शिवाय गंगू आहे, हवं तर गावातनं एक सवाशीण मागून घेऊ, पण चित्राला असं एकटं पाठवायचं म्हणजे.
नाही नाही, आणि अशा अवस्थेत तर नाहीच.
मग
सगळ्या गोष्टी ना ह्या अशा आडव्या येतात. कोणाची वाईट नजर पडली पोरीवर कुणास ठाऊक.
सावित्री, आल्या परिस्थितीसमोर नमतं घेऊन चालणार नाही, समर्थपणे तोडगा शोधायलाच हवा.
आक्कदा पण काय तोडगा काढणार? माझं तर डोकंच चालत नाहीये. म्हणजे मला कळतंय की चित्राबरोबर जायला हवं, पण आक्कदा देवाच्या कामात सुद्धा कसूर होता कामा नाहीये ना.
देवाच्या कामात कसूर होणार नाही, ते काम जोखमीचं आहे आम्ही मानतो, पण कोणाची तरी मदत आम्ही घेऊ शकतो. आणि
घ्या आक्कदा, आणि हिचं काय? हिच्याकडे कोण लक्ष देणार? जन्मापासून साडेसाती घेऊन आली पोर. कोण जबाबदारी घेणार हिची? कोण सांभाळणार? आक्कदा हिला घेऊन मी वेताळाच्या माळावर तर जाऊ नाही शकत. मग कसं होणार सगळं?
गंगू, पौर्णिमाला सांगा आम्ही बोलवलं.